Sangli बिटकॉईनमध्ये पैसे गुंतवल्यास अधिक पैसे मिळवून देण्याचे आमिष दाखवून तरुणास आईचे 5 तोळ्याचे गंठण गहाण ठेवण्यास प्रवृत्त करून फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. आणि याबाबत निलेश गणेश पाटील वय वर्ष 20 राहणार खेराडकर गॅसजवळ संजयनगर याने विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार संशयित मिहिरचंद राहणार पटेल आर्केड आनंद नर्सिंग होमजवळ मिरज, तन्वेश दीपक पवार राहणार रेणुका मंदिरजवळ वानलेसवाडी, अमित सहानी वासू मेहतर पूर्ण नाव पत्ता नाही यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की निलेश पाटील सध्या शिक्षण घेतो. फेब्रुवारी महिन्यात त्याची संशयितांशी ओळख झाली तेव्हा विश्रामबाग येथील एका कॅफेमध्ये बसल्यानंतर मिहिरचंद यांनी बिटकॉईनच्या माध्यमातून चांगले पैसे मिळवून देण्याचे आमिष दाखवले. निलेश याच्याकडे पैसे नव्हते, त्यामुळे संशयितांनी त्याला पैसे गुंतवण्यासाठी आईचे दागिने गहाण ठेवण्याचा सल्ला देऊन त्यासाठी प्रवृत्त केले. निलेश याचा विश्वास संपादन केल्यानंतर त्यांनी घरातून 5 तोळ्याचे सोन्याचे मंगळसूत्र आणून दिले. मिहीर यांनी तन्वेश अमित वासू यांच्यामार्फत लक्ष्मी ज्वेलर्स या दुकानात दागिने गहाण ठेवून 2 लाख रुपये घेतले. त्यापैकी 63,000 रुपये निलेशला दिले, उर्वरित रक्कम त्याला दिली नाही. बिटकॉईनमध्ये गुंतवणुकीच्या आमिषाने संशयित चौघांनी फसवणूक केल्याचं निलेशच्या लक्षात आलं. त्याने वारंवार विचार करूनही निलेशला पैसे दिले गेले नाहीत किंवा गंठणही परत केलं गेलं नाही. संशयितांनी विश्वासघात करून फसवणूक केल्याप्रकरणी निलेश यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आणि त्यानुसार चौघांविरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल झालेला आहे. विश्रामबाग पोलीस संशयितांचा शोध घेत आहेत. Bureau report, SBN Marathi, Vishrambag.